सर्व टोमॅटो आणि मिरची उत्पादक शेतकऱ्यांना Maungiri Krushi deepak Kopargaon येथून शिरसाष्टांग नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याबरोबर टोमॅटो आणि मिरची या पिकावरती चर्चा करण्यासाठी रवांदा येथील प्रगतशील शेतकरी श्री वेणुनाथ भाऊ कदम आणि मुख्य मार्गदर्शक श्री गणेशजी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आणि निश्चितच आज त्यांचा जो टोमॅटोचा जो प्लॉट आहे हा 36 ते 37 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. मग त्या अनुषंगाने टोमॅटो पिकाच्या 37 ते 40 दिवसाच्या म्हणजे वयाच्या ह्या टप्प्यावरती कुठली फवारणी आणि काय ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं यावरती मार्गदर्शन करण्यासाठी श्री जाधव साहेब आपल्याकडे उपस्थित आहे. तर मी वेणुनाथ भाऊ यांच्याकडे सदरचा माईक देतो.
सध्या स्थितीत ढगाळलेल्या वातावरणात आहे ना फूलसेटिंग होत नाही, तो मेजर प्रॉब्लेम चालू आहे आता सध्या टमाट्याला.
त्याच्यामध्ये काय होतं, ढगाळ वातावरणामध्ये ना सूर्यप्रकाश राहत नाही, बरोबर. झाडाला अन्न तयार करण्यासाठी सूर्यप्रकाशाची खूप गरज असते. सूर्यप्रकाश जर भेटला नाही तर तेवढ्या प्रमाणात अन्न त्या ठिकाणी झाडाला भेटत नाही. ढगाळ वातावरणामध्ये काय होतं, नत्राचं प्रमाण हवेमध्ये जास्त प्रमाणात राहतं. त्याच्यामुळं काय होतं, नत्र ह्याचं प्रमाण हे झाडामध्ये वाढल्यानंतर फुलाची संख्या ही कमी भेटते. म्हणजे झाडाची जी ताकद जी फुलाकडे जायला पाहिजे ती न जाता शूटकडे जास्त जाते. म्हणजे फुटवा जास्त होणं, टोमॅटोचे पेरे जास्त लांबणं किंवा टोमॅटोचे झाडाची हाईट जास्त होणं, जेवढी ताकद जी पाहिजे फुलाकडे न जाता ही शेंड्याकडे जाते. त्याच्यामुळं आपल्याला फुलाची संख्या तिथं कमी भेटते. म्हणून त्यासाठी काय करावं लागते, आपल्याला फॉस्फरस जे पाहिजे न्यूट्रिशन म्हणून ते जास्त प्रमाणात द्यावं लागतं, जेणेकरून तुमचा नायट्रोजन हा तिथं कमी स्वरूपात जाईल. म्हणून आपल्याला फॉस्फरस तिथं वाढवून किंवा पोटॅशची संख्या वाढवून किंवा कॅल्शियम हा जो घटक आहे किंवा झिंक हा जो घटक आहे हा तिथं जास्त प्रमाणात तिथं गेला पाहिजे, जेणेकरून झाडाची ताकद ही फुट्याकडे जाऊन फुलोऱ्यामध्ये तुम्हाला तिथं मदत भेटेल. स्फुरद देण्यासाठी फुलं स्प्रेद्वारे आपल्याला 13-40-13 ही जी ग्रेड आहे ही आपल्याला तिथं द्यावं लागेल. आता 13-40-13च का, तर याच्यामध्ये समान न्यूट्रिशन तिथं जातं, म्हणजे 13% तुमचं नत्र जातं, 40% तुमचं स्फुरद जातं आणि 13% पोटॅश जातं. आता याचं तिन्हींचं कार्य हे वेगळं वेगळे. आता टोमॅटो हा फुलोरा जरी आलेला असेल, आपल्याला फुलाची संख्या जरी जास्त लागत असेल, पण आपल्याला तिथं फुटवा पण पाहिजे, झाडाची हाईट पण पाहिजे आणि आपल्याला येणारं जे फुले हे लवकर सेट पण झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला 13-40-13 ह्या ग्रेड माध्यमातून आपला तिन्ही कंटेंट जाणार. 13% नत्रनी आपल्या झाडाची जे वाढ पण होणार, 13% आपली फुटवे पण होणार, 40% जे स्फुरद जातं त्याच्यामध्ये तुम्हाला फुलोरीची संख्या पण वाढते, 13% हा पोटॅश पण जातो. जे काही फुलं निघलेत त्या ठिकाणी तुम्हाला फुलाचं रूपांतर हे फळामध्ये पण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला 13-40-13 ही ग्रेड तिथं दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, हा बिंच जो प्रोडक्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला 4 प्रकारचे न्यूट्रिशन भेटतात. पहिली गोष्ट ॲमिनो ॲसिड जातं, दुसरं तुमचं बायोस्टिम्युलंट जातं, तिसरी गोष्ट तुमचं सीवीड जातं आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा GA 0.001%. आता शेतकऱ्यांचं म्हणणं राहील का GA मारल्यानंतर या वातावरणामध्ये झाडाची ग्रोथ जास्त होईल, फुलं संख्या कशी वाढेल, पण याच्यामध्ये GAचं प्रमाण हे फार कमी आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 100 लिटर पाण्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही बीन्स टाकणार त्यावेळेस त्याचं हाय कॉन्सन्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो 10 ppm पर्यंत त्याचं कॉन्सन्ट्रेशन जाणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पाण्यात टाकता याचं प्रमाण खूप कमी जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं सीवीड घ्यायची गरज नाही, वेगळं ॲमिनो ॲसिड घ्यायची गरज नाही, वेगळ्या मायक्रोन्यूट्रन घ्यायची गरज नाही किंवा वेगळं बायोस्टिम्युलंट घ्यायची गरज नाही. सगळे न्यूट्रिशन तुम्हाला एकाच प्रॉडक्टमधून जाणार, बरोबर. तिसरी गोष्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला ZNB sons टाकायचं आहे. ZNB sons आपल्याला 1.5 ग्रॅमपर्यंत टाकायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम जाते, झिंक जाते आणि बोरॉन जाते. आता झिंकमध्ये काय होतंय, फुलोरे ज्यावेळेस झाड येतं त्यावेळेस फुलोरे जास्त प्रमाणात लागण्यासाठी ऑक्झिन्स नावाचा एक प्लांट प्रमोटर लागतं त्या ठिकाणी, तर ते झिंक तुम्हाला तिथं अवेलेबल करून देणार आहे. दुसरी गोष्ट कॅल्शियम, फुल ज्यावेळेस निघतं तर ते सेट होण्यासाठी कॅल्शियमची गरज लागते, नाहीतर फुलोरा हा तुमचा ड्रॉपिंग व्हायला लागतो, त्या ठिकाणी तुमचा कॅल्शियम पण जाणार आहे. आणि तिसरं गोष्ट म्हणजे बोरॉन, ज्यावेळेस फुल सेट होत आहे, फुल सेट होण्यासाठी पोलन ट्यूब ज्याला आपण म्हणतो फुलं सेट होण्यासाठी ती पोलन ट्यूब ही वाढली पाहिजे. जर पोलन ट्यूब वाढली नाही तर ती जर आपली राहिली तर फुल जरी सेट झालं तर ते फळ जास्त दिवस टिकत नाही किंवा गळून जातं. त्या ठिकाणी तुम्हाला बोरॉन पण द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला या प्रॉडक्टमधून तिन्ही कंटेंट जाते, झिंक पण जाते, कॅल्शियम पण जाते आणि बोरॉन पण जाते. बोरॉन तुम्हाला 0.5% जाते, कॅल्शियम तुम्हाला 8% जाते आणि झिंक जे जाते ते 3% जाते. म्हणजे ह्या प्रॉडक्टमधून तुम्हाला तिन्ही मॉलिक्यूल जात आहे. तर या पद्धतीनं तुम्ही 13-40-13 हे 2.5-3 ग्रॅमपर्यंत, बीन्स हे 2.5 ml पर्यंत आणि ZMB sons 1 ते 1.5 ग्रॅमपर्यंत असे तुम्हाला फवारणी घ्यायची. आणि ड्रीपमधून तुम्हाला 0-32-42 या नाव आपली जी नवीन ग्रेड आलेली आहे हे तुम्हाला तिथं रिकमेंडेशन 2.5 किलो पर एकर द्यायचं आहे. त्याचं कारण असं आहे का 0-32 32-42मध्ये 32% हा तुमचा स्पुरोज जातोय, 42% तुमचा पोटॅश जातोय आणि 2.8% हा तुमचा फेरस जातोय. तर फेरस त्या ठिकाणी का द्यायचा आहे का ज्यावेळेस तुमचं ढगाळ वातावरण असते किंवा शेतकऱ्यांकडून ज्यावेळेस नायट्रोजनचं प्रमाण हे जास्त होतं तर ते नायट्रोजनला पचवण्याचं काम हे फेरस करत असतो. मग त्या ठिकाणी तुमचा 2.8% फेरस पण जातोय आणि फॉस्फरस पोटॅशमुळे तुम्हाला फुटवे पण भेटणार, फ्लावरिंग पण भेटणार आणि सेट पण होणार. तर त्या ठिकाणी तुम्हाला 0-32-42 ही ग्रेड तुम्हाला तिथं वापरत आणायची.